तुम्ही करत आहे तुम्ही. अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? कायदा मान्य नाही का? कायदा मान्य. पाय लागू का तुमच्या? पाय लागू? म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळे.
वा वा, आपल्याला सांगतो भाऊ.
कायदा सुरक्षेचा प्रश्न तुम्ही कायदा सुरक्षेचा प्रश्न तुम्ही करत आहे, तुम्ही करत आहे. परवानगी अमित शहाच्या सभेची परवानगी तुमच्याकडे नाही, माझ्याकडे परवानगी आहे. परवानगी आमच्याकडे आहे. शिंदे साहेब, पाया पडतो तुमच्या. परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे?
आपली परवानगी आतापर्यंत.
मागे घे ना.
परवानगी रद्द कशी झाली?
सर,
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री.
परवानगी बदल्यावर रद्द कशी केली? तोडताय पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे, अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
मुंबई
भाडे तत्व आहे तुमचे. हे परवानगी आहे का नाही? वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
कायदा कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडता ना.
मी आपल्याला काय सांगतो?
आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय, पाणी घ्या. पाणी घ्या, जरा शांत व्हा.
तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ. परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी बदल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का?
सर, कायदा
कायदा मान्य. पाय लागू का तुमच्या? पाय लागू?
मी नाही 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 साहेब, अजिबात नाही.
पाय लागू का? हे परवानगी आहे ना, हे रद्द झाली तर पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात.
तुम्ही अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय. तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय.
एक 2 मिनिटं.
तुम्ही करत आहे तुम्ही.
आपण साहेब शांत व्हा. मी आपल्याला शांत व्हा सर, मला बोलू.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे?
सर, आपली परवानगी आतापर्यंत.
मागे घे ना.
तुम्ही करताय. तुमच्या परवानगी, अमित शहाच्या सभेची परवानगी परवानगी आमच्याकडे आहे. शिंदे साहेब,
सर, तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण सर, ऐका.
कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय. ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ, असं आहे की आपली परवानगी ते प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही जसं पत्र दिलंय त्यांनी ते करत
रद्द करत आहे,
करत आहे
आपल्याला कळवतील ते.
करत आहे.
म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळेजण.
भाऊ, मी आपल्याला सांगतो
वा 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 वा, माना लागेल.
भाऊ, ऐकून घ्या. माननीय
तुम्हाला परवानगी आहे का तुमची?
परवानगी रद्द करासाठी
हे बघा,
तुम्ही तुमच्या थांबता,
आदेश आहे.
उद्या भाऊ ऐका, नाही ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो तांत्रिक बाब.
तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला? तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा?
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ, भाऊ आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुमच्या नाही नाही, तुम्ही हे हा प्रश्न भाजप सोबत आम्ही बोललो होतो. तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी 24 तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं
भाऊ
दुसऱ्या ग्राउंडवर सुरक्षा नव्हती होऊ
घ्यावं.
भाऊ भाऊ आधी तयारी
शकत काय?
तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे.
झालेली आहे आणि सुरक्षा हा
त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता?
भाऊ ऐका, माननीय
हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय.
उमेदवार म्हणून इक्वल आम्ही.
गृहमंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी. त्याच्यात अनेक एजन्सीज.
म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली, आमच्या परवानगीला काही.
तसं नाही दादा, तसं नाही भाऊ, ऐकून घ्या भाऊ.
मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला?
नाही, दुसरे एक आहे ना आपण.
परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही?
आपण त्यांना दुसरं भाऊ
आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना हे,
भाऊ मी वाचलंय ते
अरे एक मिनिट, एक मिनिट भाऊ, अजून
वाचा ना परवानगी.
वाचलंय भाऊ, मी ते परवानगी आहे ना.
हे परवानगी नाही का?
मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला नाही नाही, परवानगीबद्दल मी बोलत नाही, नाही मी असं बोलणार नाही भाऊ.
मग आमची परवानगी असताना आम्हाला येऊ का नाही देत? त्यांना परवानगीची गरज नाही. हा असं म्हणा, हो असं म्हणा, असं म्हणा, असं परवानगीची त्यांना गरज नाही.
अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात, सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात.
वा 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 वा, म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणा ना.
नाही असं नाही मी म्हणत
म्हणजे ते उभे त्यांना कायदा लागू नये असं म्हणा.
भाऊ, मी असं म्हणणार नाही.
परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे, असं बोला हो काही नाही होत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या भाऊ, त्यांनी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे.
तुम्हाला तर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलाले?
गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळात उभं आहे ना त्यांच्याकडे परवानगी.
कुठे परवानगी कुठे आहे? अरे बीजेपीचं तुम्ही ते दाखव, तुम्ही त्यांची परवानगी इथं तुम्हाला सांगताय.
आपल्याला ते पत्र देतील. मी आपल्याला थांबा, आपल्या दाखव आपण.